नमस्कार मंडळी. तर बघा मंडळी, आपल्याकडे अवकाळी पाऊस म्हणताना एवढा दिवस पाऊस पडतोय आणि वातावरण बघा कसं झालं आहे, एकदम सगळीकडं गवत बिवत झालं, एकदम मस्त वातावरण झालं आहे. फायनली पाऊस एकदम कंटिन्यू चालू झाल्यासारखा एकदम हे झालं आहे. आणि आता आपल्याला आहे ना फार्म हाऊसवरती आपण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपण हळदीचं काढण्यापासून तर हळद बनवण्यापर्यंत सगळं दोन ब्लॉग तुम्हाला दाखवले. हे कुणी बघितले नसतील तर नक्कीच पाठीमागचे याच्या व्हिडिओमध्ये जाऊन चेकआउट करा, तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर मंडळी आपल्याला आता आहे ना ते हळद जे आपण बियाण्यासाठी पण ठेवलेली, त्या हळदीला आपण आहे ना शेण आणि गोमूत्र लावून ठेवलेली, त्या तिला आता बघा कसे कोंब आलेत मस्त. ती हळद आता आपली ही लावण्याच्या याच्यामध्ये आहे. आता आपण आहे ना ही हळद कशा प्रकारे लावतो, काय करतो ते तुम्हाला कंटिन्यू या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे आपण. या बाजूला आपण सुरण ठेवले होते काही लावण्यासाठी, ते सुरण पण शेण आणि गोमूत्र लावून ठेवलेले, त्यांना पण कोंब चांगले आलेत वाटतं. हे बघा त्यांना पण कोंब आलेले आहेत चांगले मस्त, तर ते पण आता लावायच्या प्रोसेसमध्ये आहेत. तर आपण हे सगळं आता परत कशा पद्धतीने करतो लागवड वगैरे काय ते सगळं तुम्हाला दाखवू. हे बघा सगळ्यांना कोंब आलेत मस्त, सगळे आपण आता लावून घेणार आहेत. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपण ही लागवड सगळी कशा प्रकारे करतो ते तुम्हाला दाखवतो. तर चला कंटिन्यू राहा, बाय बाय. तर मंडळी आता दुसरीकडं आपण लावतोय हळद. आणि तशी आपली जुना हळदीचं हे राहिलेलं होतं काडाचा कदाचित राहून गेलेला, तर बघा कसा निघून आलाय मस्त. हे रोपटा बघा किती उंच झालाय आणि तशी हळद आहे ती राहिलेली. तर ही पुढच्या वर्षीपर्यंत आहे ना एवढा मोठा गट्टा तयार होईल नाही इथं का विचारूच नका, जबरदस्त तयार होईल एवढ्या जाग्यात. आणि ही माती आहे ना सगळा पाळा पाचोला लाकडं कुजलेली माती बघा कशी काळी माती तयार झाली, एकदम सगळं कुजलेलं आहे. याच्यामध्ये खत बीत काय असलं काय घालायची गरजच नाही. ही सगळी लाकडं इथं कुजलेली होती, मस्त माती आहे. या मातीमध्ये ही राहिलेली हळद आपण लावून टाकू आता. काय मस्त हळद येईल या जाग्यामध्ये. तुम्हाला या रोपट्यावरून कळलंच असेल किती मस्त हळद होईल ती, कारण ही आता पहिल्याच पावसात एवढी जबरदस्त निघाली, अजून तर पाऊस जायचे आणि खत लागेल ना तिला तेव्हा ती अजून मस्त होऊन येईल. बघा किती मस्त माती तयार झाली, सगळं कुजलेलं आहे.
तर मंडळी, इकडे दुसरीकडे पण आपण हळद लावून घेतली. या त्या बाजूला आपण गादी वाफे बनवलेले आणि या बाजूला आहे ना आपण सड्या बनवल्यात. आपण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ट्राय करत असतो, कारण कुठल्या पद्धतीवरती जशी हालत चांगली होईल त्या पद्धती आपण मग पुढे वापरत असतो. निशू या साईडला काहीतरी नवीन करतोय, लिंबाड्याचा पाला टाकतोय कडू, जेणेकरून कीड वगैरे लागणार नाही आतमध्ये, निघून चांगली रोपं निघून आल्यानंतर बुरशी पकडणार नाही, त्याच्यासाठी पाला टाकून घेतोय. आणि मग त्याच्यानंतर वर माती घेणार आहेत आपण आणि त्याच्यानंतर याच्यावरती साईडचा कुजलेला पाला पाचोला वगैरे वर टाकून घेणार आहेत, जेणेकरून पावसाचा कुठलाही याच्यावरती इफेक्ट होणार नाही आणि माती वाहून जाणार नाही. त्यासाठी आपले नवीन नवीन काहीतरी चालू असतो. या साईडला थोडी हळद आपली राहिलेली आहे, ती आता दुसऱ्या साईडला जागा आहे तिकडे लावून घेऊ आपण. तर कंटिन्यू राहा. तर या बाजूला आपण मातीमध्ये आहे ना असे छोटे छोटे खड्डे केलेत आणि त्याच्यामध्ये हळदीचे तुकडे तुकडे करून टाकतोय आपण, जसे कोंब आलेत त्या पद्धतीने तुकडे केलेत आणि ते खड्ड्यांमध्ये टाकून घेतोय आणि मग त्याच्यावरती माती ओढून घेणार आहेत. आपण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा खतबीत घालत नाही, तरी पण आपली हळद किती मस्त होते. पूर्ण मातीच आपली मस्त आहे, एकदम भुसभुशीत माती आहे, त्यामुळे या मातीमध्ये काय घालायचं काय विषयच येत नाही, खत वगैरे काय. अशा प्रकारे आपण लावून घेतोय. तर चला कंटिन्यू राहा, पुढे पुढे बघत राहा. तर मंडळी, या बाजूला पण आपली हळद लावून झाले आणि आता याच्यावरती निशू गवत टाकून घेतोय. फायनली सगळी हळद इथं लावून झाली. या बाजूला आपले पहिली सुरण होते, ते सुरण पण मस्त निघून आलेत. हे बघा, सुरुंगाची झाडं पण कशी मस्त निघालेत. काढलेच नव्हते, असेच ठेवले होते, ते पण मस्त निघून आले सुरंग. फायनली मंडळी, या बाजूचा गादी वाफा आपला लावून झाला आहे पूर्ण. आता याच्यावरती माती घ्यायची.
आणि याच्यावरती आपण आता लॉन टाकणार आहेत, कटिंग केलेला या साईडला लॉन ठेवलेला आहे तो टाकू, कारण जेणेकरून पाऊस किती पण धोधो पडला तरी पण याच्यावरून माती निघून जाणार नाही. त्याच्यासाठी आपण आता याच्यावरती गवत टाकून घेणार आहेत. या बाजूला आपण आपली अजून हालत भरपूर बाकी आहे, ती पण दुसरीकडे लावायची अजून. तर चला कंटिन्यू राहा, पुढं पुढं दाखवतो तुम्हाला. तर मंडळी इकडं हळद लावत होतो आणि अचानक पाऊस आलेला आहे. हा बघा, अचानक पाऊस आला आणि आमचं काम आता इथंच थांबलं आहे. तर चला कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो पुढं पुढं अजून काय. आता पाऊस काय अचानक येतोय जातोय, चालतच राहणार. तर तुम्हाला कंटिन्यू राहा, दाखवू परत. इकडे हळद लावायचे आमच्या अजून. तर चला. तर नमस्कार मंडळी, आपण हळद लावलेली फार्म हाऊसवरती, ती 15 दिवस झाला हळद लावून आणि ती हळद किती मोठी झाली तुम्हाला दाखवतो. आणि आपली घरून सगळी गँग आली इकडं, वंश आलाय, मोनाली आले आणि आमची ऋत्विका. ऋत्विका हाय कर, हाय कर, हाय हाय. बघा ऋत्विका हाय करते, इकडं बघ, इकडं बघून कर हाय हाय. तर ऋत्विका पण आले आमच्याबरोबर इकडं फिरायला. आणि आपण हळद लावलेली ही बघा, 15 दिवसात आपली हळद किती मस्त झाली, एकदम जबरदस्त. कुठल्याच प्रकारचा आपण खतबीत लावत नाही, काय नाही. आणि आपली हळद बघा किती मस्त झाली एकदम. सगळं इथं कुजलेला पाळा पाचोळा वगैरे हे आपण टाकून ही हळद तयार केली होती. आणि मस्त हा एक बेड इकडचा, आणि ती सगळ्यात उंच दिसते ना याच्यामध्ये, तो पहिला राहिलेला काडाचा कंद, ती सगळ्यात मस्त मोठी होऊन आली हळद. आणि साईडची नवीन लावलेली ती पण बघा किती मस्त झाले. आणि या साईडला आलूच्या वड्यांच्यासाठी आपण पानं लावले तिकडं, आलू वडी आणि ही हळद. आणि आपण दुसरी त्या बाजूला एक हळदीचा बेड तयार केला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो तिकडं. हे बघा ऋत्विका बघा किती मस्त धावते इकडं, मजा आहे वाटते तिला, फुल मजा वाटते.
कुठे लिंबू आहेत? लिंबूवरती ह्या साईडला. तिला बघ, नाही तर ती येईल माझ्या पाठी. आणि इकडे लिंबूवरती लिंबू पिकून अडकून पडलाय लिंबू. मस्त लिंबू तयार झालाय. इकडं कच्चे पण लटकलेले आहेत. बघा, मस्त लिंबू भेटला आपल्याला. झाडावरती पण भरपूर लिंबू आहेत. बघा, एकदम मस्त लिंबू लागलेत, भरपूर आहेत. मस्त फ्रेश लिंबू भेटला आपल्याला. तर चला, या बाजूला आपला निरफणसाचं झाड आहे. यावर्षी त्याला काय फणसं लागली नाही, बघू लागली तर तुम्हाला दाखवील. मस्त फणस येतात त्याला पण, निरफणस भाजीचे आहेत. आणि ह्या बाजूला आपल्या करमेळचं झाड आहे. बघा त्याला किती करमेळं लागलेत. कुठे आहेत म्हणाले?
हे बघ, खालते खालते बघा, हे बघ.
खालच्या साईडला आहेत ना ते. बघा करमेळ. मंडळी, करमेलं बघा किती करमेला लागलेत बघा. पूर्ण झाड भरलंय करमेलांमध्ये. तुमच्याकडे या फ्रूटला काय बोलतात नक्की सांगा. पूर्ण झाडावरती असा एकदम भरून आल्यात फांद्या सगळ्या मस्त. तर चला, त्या बाजूला पण ती हळद दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. इकडे दुसरा एक लिंबू आहे आपला, सीडलेस लिंबू. याला पण भरपूर लिंबू लागलेत. हे बघा सीडलेस लिंबू. या लिंबूमध्ये बी नसते बिलकुल. भरपूर लिंबू लागलेत आपल्याकडं. तर चला कंटिन्यू राहा, तुम्हाला तिकडची हळद पण दाखवतो आपली. तर मंडळी, आपल्या फार्म हाऊसमध्ये कंटोली पण आपण लावलेत. आणि हे बघा ते कंटोली पण लागलेत आपल्या इथं. आपण रोपं उगवलेली ती जगवलेत, बरेच वर्ष झाले. आणि बघा मस्त मोठी मोठी कंटोली लागली इथं. तर तुम्हाला असं दाखवतो काय काय आपल्या इथं ते सगळं. तर त्यांना आपण यावर्षी काढणार नाही, ही हळद आपण 2 वर्ष ठेवणार आणि 2 वर्षांनी काढणार ही हळद. 2 वर्षांनी तुम्हाला यावर्षी काय व्हिडिओ आपला येणार नाही हळदीचा, मला थेट 2 वर्षानंतरच बघायला भेटेल आपली हळद किती होते ती. तर बघा किती मस्त झाले. आणि इकडे झाडांच्या पण बुंद्यात आपण ठिकठिकाणी लावतो, कारण जे ऑर्गॅनिक खतबीत आपण टाकतो ना झाडांच्या बुंद्यात, तो खत यांना मिळतो, झाडांच्या शेजारी लावले त्यांना. बाकी इकडच्या हळदीला का आपण कुठलाच खत वगैरे देत नाही. सगळीकडं मस्त अशी झाडांच्या बुंद्यात लावले. बऱ्याचशा ठिकाणी अशी झाडांच्या बुंद्यात पण आपण लावलेली आहे. मस्त हालत झाली आपली. अजून पावसाला जाणार आहे, तोपर्यंत आपली हालत आहे ना मस्त होणार आहे एकदम. 2 महिने आहेत, 2 महिने गेल्यानंतर पण आपण आधीमध्ये पाणी पण देत असतो, पायपाणी जोपर्यंत, कारण हळदीचा पीक आहे ना तो कमसे कम त्याला जास्तीत जास्त दिवस जातात, नंतर तो तयार होतो आणि पूर्ण तो देठ आहे ना तो सुकला पाहिजे, मग ती हळद चांगली तयार होते. इकडं पण बघा झाडाच्या बुंद्यात आपण बऱ्याचशा ठिकाणी झाडांच्या बुंद्यात लावलेली आहे. बघा वातावरण पण किती मस्त झालं आहे पावसाने, गवत पण झालं आहे भरपूर फार्ममध्ये. करमेलं किती खाली पण पडून खराब होऊन गेलेत, भरपूर करमेलं खराब होऊन गेलेत. इकडं ऋत्विका बघा किती मस्त खेळते, तिला जाम मजा वाटली आज. घरी रोज एकटीच बसलेली असते, तिला असा मस्त मोकळा भेटलाय तर एकदम खुश झाली ती. <laughs> हाय ऋत्विका, हाय, इकडं बघ, हाय
हाय कर, हाय कर, हाय हाय.
बघा बघा बघा. ए तुला मजा वाटते का इकडं दिदू?
इथे तुला मजा वाटते इकडं?
ए ऋत्विका, इकडं पण आपला कंटोल्याचा ताना फुल एकदम चिकूचं झाड दिसत पण नाही एवढा भरलाय आणि त्याच्यावरती कंटोली पण आहेत. आपण भाजीसाठी काढून घेतोय आता कंटोली, बऱ्यापैकी भेटतील इथं पण, बघूया. इथं पण आहे मस्त मोठे मोठे कंटोले झाले तिथं, चांगले कंटोले, भाजी होईल आज कंटोल्यांची बहुतेक. तर तुम्हाला मंडळी दाखवतो किती कंटोले भेटतात. चला बघा किती मजा वाटली हिला आज इकडं मस्त फिरायला भेटलाय.
नाही जाणार.
तर अशी धावते, <laughs> फुल धमाल वाटते तिला एकदम, इकडं मजा वाटते.
हा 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 हा, कशी असते? हा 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 हा, बघ बघ. इकडं आपण आहे ना ह्या बाजूला भेंडी लावलेत, पावसाळी निघून आलेत भेंडी. बघू होतील का भेंडी. या साईडला भेंडी लावलेत आपण, मस्त भेटतील आपल्याला पावसाळी खायला भेंड्याची भाजी पण. या साईडला चवळी लावली आपण भाजीची, छोटी छोटी निघाली. दिदू इकडे ये मागे, एकटीच मस्त धावते, मजा वाटते तिला. चल ये ये, त्या बाजूला नको जाऊ. आंबे आपल्याकडं पावसाळी पण आंबे आहेत मंडळी, बारामाशी आंबे आहेत आपल्याकडं. पावसाळी पण आपण आंबे खातो. आपल्याला आंबे काय कधी पाहिजे तेव्हा मिळतात. हे बघा आंबे. दरवंश
तिथं पण आहे.
बस दोन रोज खायला पाहिजेत ना आपल्याला अधूनमधून. मंडळी आपल्याकडं आंबे बिंबे सगळं एकदम 12 महिने आपल्याला खायला मिळतात आंबे, टेन्शनच नाही. आणि इकडं मस्त एकदम मजा येते फार्म हाऊसवरती. हे बघा दिदू ऋत्विका मला फुल घेऊन आले. दे दे, दादाला देते. वा वा वा.
केस नाही का? केस.
<laughs> दीदीला आमच्या केसच नाही फुलं लावायला. वा वा वा, एक नंबर. अरे वा अरे वा वा वा. <laughs> चल चल. तर मंडळी चला बाय बाय.
अरे पडला.